नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे भोपळ्यापासून भोपळ्याच्या घाऱ्या. दिसायला सुंदर, खायलाही तेवढ्याच खमंग खुसखुशीत. तुम्ही प्रवासाला गेलात तरीसुद्धा ह्या भोपळ्याच्या घाऱ्या घेऊन जाऊ शकतात. अजिबात खराब होत नाही आणि सुंदर चवीच्या. त्यासाठी घेतलेला आहे भोपळा 1 किलो. लाल भोपळा घ्यायचा पिकलेला. अगदी दिसायला सुंदर तर दिसतात, पण खायलाही तेवढ्याच रुचकर अशी आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या आहेत. तुम्ही कधी केल्या आहेत का? भोपळा न किसता कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये पाणी न घालता कसा बनवायचा आहे भोपळा घारा, व्हिडिओ संपूर्ण पहा. साल काढून घ्यायची आहे. फक्त साल काढून आपल्याला तुकडे करायचे आहे. किसणीने किसायचा नाही, काही नाही. तुम्ही ह्या भोपळ घाऱ्याला अजिबात मेहनत लागत नाही अशा करायच्या आहेत. तुम्ही कधी अशा भोपळ घाऱ्या केल्यात का? न किसता भोपळा नसल्या केल्या तर करून पहा. अगदी झटपट होत्यात, काहीही वेळ न लागता. भोपळ्यांमध्ये खूप सारं जीवनसत्व असतं. आपल्या शरीरासाठी उपयोगी पडणारा भोपळा, त्यामध्ये विटामिन, फायबर आणि पौष्टिक पदार्थ असल्यामुळे रुचकर असा भोपळा. कोणी भाजीही करतं, भाजीसुद्धा तेवढीच सुंदर होते. उपवासासाठी सुद्धा हा भोपळा आपल्याला भाजी करून खाऊ शकतो किंवा खीर करतो. असे अनेक प्रकार करतात भोपळ्याचे. त्यातलाच एक प्रकार आहे आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या. सुंदर चटकदार दिसणाऱ्या, बघताच क्षणी खाऊशी वाटणाऱ्या. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. व्हिडिओ पाहिल्यावरती नक्कीच करून पाहाल, इतकी भन्नाट रेसिपी आहे. आपले तुकडे करून झालेले आहेत आणि गुळही घेतलेला आहे वाटीभर. हा गूळ आहे ऑर्गनाईज. अशा गुळाच्या वड्या भेटतात तीळ घातलेल्या. हे तीळ घातलेला गूळ तुम्ही असाच शेंगदाण्याबरोबर खाऊ शकता, अगदी पौष्टिक आहे. आता ह्या 7, 8, 10 वड्या घेतलेल्या आहेत, तेवढ्या पुरेशा आहेत. थोडा नरम करून घ्यायचा आणि भुगा करून घ्यायचा. गूळ म्हटलं का पौष्टिक असतो. तुम्ही हा गूळ घेऊन आल्यानंतर एक वडी रोज जरी खाल्ली तरी आपल्या शरीराला खूप उपयोगी पडणारा गुळाचा पदार्थ किंवा गूळ शेंगदाणे खाऊ शकतो गुळाबरोबर. आता भुगा करून घ्यायचा आहे त्याचा गुळाचा.
हे पहा, अगदी झटपट होतो. बाकीचे आपण गूळ घेतो तो किसावा लागतो किंवा तुकडे करून असे सुरीने घ्यावा लागते, पण ह्या गुळाला अजिबात तसं काही न करता पटकन भुगा होतो. आता आपण ठेवायचे आहे कुकर, गरम करून घ्यायचे आहे कुकर. त्याच्यामध्ये 2 चमचे तुपाचे घालायचे आहे. साजूक तूप घातलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे जे असेल ते सुद्धा चालेल. आता तुकडे केलेला भोपळा तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला चकाकी भारीच येते. आणि त्याची परतून घेतल्यानंतर चवही भारी लागते. आता परतल्यानंतर आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. पाण्याचा थेंब न वापरता, भोपळा न किसता भोपळघाऱ्या आपल्याला बनवायच्या आहेत. आता गूळ घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा भोपळ्यामध्ये हलवून घ्यायचा आहे. म्हणजे भोपळ्याचा पाण्याबरोबर गूळ मिक्स होतो आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भोपळा म्हटला का भाजी कोणाला आवडते ना आवडते, पण भोपळघाऱ्या करून पहा, नक्कीच सगळ्यांना आवडतील. आणि कधी तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता, घरात 2 दिवस करूनही ठेवू शकता, नाश्त्याला करा, जेवणाला करा, कधीही करून खाऊ शकता. आता कुकर लावून घ्यायचा आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरती उघडायचा आहे. हे पहा, पूर्ण मॅश झालेला आहे आपला भोपळा गुळामध्ये. आणि थोडंसं आपण पावभाजीचं मॅशर आहे त्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि भोपळा एकदम मेल्ट होतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर, सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. सुंठ पावडर आणि वेलची पावडरचा अगदी भन्नाट असा सुंदर सुगंध सुटतो त्या रेसिपीला. आणि आपण आता ह्याचे गव्हाचे पीठ घालून थोडासा रवा घालायचा. जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ तुम्ही घालून पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त गव्हाचं पीठ आणि 2 चमचे रवा घालून घ्यायचा. रव्यामुळे पुरीला दिसायला छान दिसतं आणि कुरकुरीतपणा येतो जरासा, लूज पडत नाही, टम फुगल्या जातात आणि तशाच राहतात. पीठ मळून घेतल्यानंतर आपण गोळे करून घ्यायचे आहेत.
हे पहा, मोठे करा, छोटे करा आणि चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. चपातीसाठी सारखं लाटल्यानंतर थोडं पीठ भुरभुरून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही ते. पटकन लाटली जाते, काहीही वेळ न लागता. पीठ नक्की लावायचं, नाहीतर थोडंसं खाली गुळामुळे आपलं पीठ खाली चिटकलं जातं. लाटतो म्हणजे आपण, म्हणून पीठ वरून लावून घ्यायचं आणि जरा जाडसरच ठेवायची चपाती, जास्त पातळ करायची नाही. आता वरून आपण ही आहे खसखस, ती लावून घ्यायची. खसखसीने स्वादही छान येतो आणि दिसायलाही सुंदर दिसते. हे पहा, आता थोडंसं लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे सगळीकडनं चिटकली जाते, पडत नाही खाली. आपण पुऱ्या तळायला गेलो तर खसखसही पडत नाही खाली, चिटकली जाते लाटणं फिरवल्याने. करून पहा, जर आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता चपातीसारखं लाटून झालेलं आहे आणि आपण त्याच्या पुऱ्या करून घेऊ. तुम्हाला वाटलं तर थोड्या मोठ्या करा, छोट्या करा आणि नाही तर ह्या साईजमध्ये केल्या तरी पण चालेल. झालेले आहे, पाडून पहा आणि आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि सगळ्या एक तुम्ही करून ठेवल्या तरीसुद्धा चालतील किंवा पीठ फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्हाला जशा गरमागरम पुऱ्या करून खायच्या असला तरीसुद्धा हे पीठ 8 दिवस खराब होत नाही. आता पुऱ्या आपण करून घ्यायच्या आहे. टम फुगल्या जातात आहे आणि छान दिसायला सुंदरही दिसत आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी सोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडल्या तर कमेंट करायला सांगा. तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ हे सुद्धा कळवा. तुम्ही कोणत्या प्रकारे भोपळघाऱ्या करता हे सुद्धा सांगितलं तरी मला आवडेल वाचायला. अगदी झटपट होतात ह्या 10 मिनिटात भोपळ्याच्या घाऱ्या, काहीही वेळ न लागता प्रवासाला 4 दिवस टिकणाऱ्या.
तुम्ही पाहू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. आपण काहीही कलर वगैरे न घालता छान कलर बाज आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. गुळाची चवच भारी येते ह्या पुऱ्यांमध्ये. तुम्ही साखरही घालू शकता, त्याचीसुद्धा येते, पण गुळाची चव अगदी भारी लागते. आता सगळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे पुऱ्या आणि खायला बसायचं आहे. तुम्ही चहाबरोबर सुद्धा ही पुरी खाऊ शकता नाश्त्याला. जर तुम्ही करून ठेवल्या 2 दिवस टिकणाऱ्या घरामध्ये किंवा 4 दिवस प्रवासाला नेल्या तरी टिकणारी ही भोपळ्याची पुरी नक्की करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. झालेल्या आपल्या पुऱ्या आपण आता तळून सगळ्याच तळून घेतलेल्या आहे पहा, आणि तेवढ्याच टम फुगतायत त्या. तुम्हाला वाटलं तर लाटता लाटता सुद्धा ह्या पुरी तुम्ही तळू शकता किंवा करून ठेवा तरीसुद्धा तळू शकता. सुंदर भोपळ्याच्या पुऱ्या कधी तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत भोपळ्या घाऱ्याचा स्वाद घ्या. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्ही बघताच व्हिडिओ नक्कीच ह्या भोपळ घाऱ्या करून पाहाल. दिसायला सुंदर अप्रतिम इतक्या भारी झालेल्या आहे. मैत्रिणींनो, नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता नवनवीन रेसिपीमुळे. तोपर्यंत बाय बाय.